नमस्कार, आवड तुमची, बातमी आमची, KJ news India Marathi बातमीपत्रात आपले स्वागत आहे. मी मारुती गुंडीले. पाहूया आजची ठळक बातमी. लातूर जिल्ह्यातील देवणीचे भूमिपुत्र, महाराष्ट्राचे प्रख्यात वक्ते, झुंजार व अभ्यासू व्यक्तिमत्व, मातंग समाजाचे भूषण माननीय डॉक्टर RS Devanikar यांचा नागपूर येथे साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे राज्यस्तरीय साहित्य संमेलनात सहभाग. या कार्यक्रमात त्यांच्या अत्यंत प्रभावी व प्रखर अभ्यासपूर्ण भाषणाने सभागृह अक्षरशः दणाणून गेला. या राज्यस्तरीय साहित्य संमेलनात ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. समाज परिवर्तनासाठी आपणाला सनदशीर मार्गाने रस्त्यावर उतरावे लागेल असा सल्ला त्यांनी उपस्थितांना त्यांच्या भाषणातून यावेळी दिला आहे. तर ते पुढे म्हणाले, आजची परिस्थिती काय आहे मागचा इतिहास वाचून पहा म्हणजे आपल्याला समजेल. सर्व महामानवाने ज्या पद्धतीने संघर्ष केला तसाच संघर्ष आपणाला करणे काळाची गरज बनली आहे, असेही ते बोलत होते. समाज परिवर्तन हे प्रबोधनातून करा, चळवळीतून करा, साहित्यातून करा, वास्तव काय आहे ते जाणून घेणं व समजावून सांगणं यासाठी महत्त्वाचे ठरेल असेही ते बोलत होते. समाज परिवर्तन करण्यासाठी रस्त्यावर उतरा, बाजा वाजल्याशिवाय कुठलाही कार्यक्रम होत नाही असाही सल्ला त्यांनी त्यांच्या विनोदी अंदाजामध्ये उपस्थितांना दिला आहे. या कार्यक्रमास मंत्री माननीय आतिशजी जयस्वाल, पद्मश्री नामदेव कांबळे, बार्टीचे व आर्टीचे महासंचालक श्री सुनीलजी वारे, दलित महासंघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री मच्छिंद्र सकटे, ज्येष्ठ साहित्यिक चंद्रकांत वानखेडे, ज्येष्ठ विचारवंत प्राध्यापक माधवराव गादेकर, नागपूरचे डेप्युटी कमिशनर श्री प्रदीपजी बोरकर यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते व संपूर्ण महाराष्ट्रातून हजारोच्या संख्येने समाज बांधव यावेळी उपस्थित होते.
नाही, आपण साधे आहात का? आपण साधे माणसं नाही. अरे मांग साधेच नाही. अरे मागानं बाजा वाजवल्याशिवाय कुस्तीच्या फडातील पैलवानाचं अंग फुगत नाही. अरे मागानं बाजा वाजल्याशिवाय कुणी माईचा लाल नवरदेव होऊ बी शकत नाही. आणि मागानं वळलेल्या दोरेशिवाय या देशाचा राष्ट्रध्वज सुद्धा फडकू शकत नाही. आपण साधे नाही हो, साधे समजूच नका तुम्ही. आपण साधे नाही आहे, आपण फार मोठे माणसं आहोत. इतिहास वाचा. सर बसलेले हे सगळे साहित्यिक आहेत. मी का साहित्यिक वगैरे नाही, डॉक्टर आहे बरं का, MBBS doctor आहे असं तुम्ही समजू नका. हा, आमचा इतिहास वाचलाय. मी नाही म्हणत तुंगभद्रेच्या ठिकाणी भीममेनाचा पराभव करणे, ऐश्वर्य संपन्न बिलोरी साम्राज्य स्थापन करणारा समाज म्हणजे मातंग समाज. श्रीकृष्णाला विद्या देणारा गुरु सांदीपनीचा समाज म्हणजे मातंग समाज. हरिविजय ग्रंथामध्ये लिहिलेला आहे. विठ्ठल रामजी शिंदे भारतीय स्वराज्याच्या प्रश्नामध्ये पान नंबर 13 वर सांगतात, या महाराष्ट्राचा पहिला पुत्र महार आहे. विठ्ठल रामजी शिंदे पुढे सांगतात, या महाराष्ट्राचा पहिला पुत्र महार आहे. पुढे तर सांगतात, अरे या बाबा, या महाराष्ट्राचा पहिला पुत्र महार आहे तर या हिंदू भूमीचा पहिला पुत्र मांग असला समाज. धम्मानंद कोसंबी सर आपण बसलेला, धम्मानंद कोसंबी आपल्या भगवान बुद्ध या ग्रंथामध्ये सांगतात, भगवान बुद्ध या ग्रंथामध्ये धम्मानंद कोसंबी सांगतात, या देशामध्ये पहिल्यांदा लोकशाही नांदावी असा विचार करणारा सम्राट प्रसन्नजिताचा समाज म्हणजे मातंग समाज.
एवढा मोठा असलेला समाज आज का असं झालेला आहे? एवढा मोठा असलेला समाज शिराचा चेंडू आणि तलवारीचा दांडू करून ब्रिटिशाला पळून काढणाऱ्या लहुजीचा समाज आज सशाचं काळीज बळून कोपऱ्या कोपऱ्यानं का बसलेला आहे? कारण आपला समाज फुले, आंबेडकर, शाहू, अण्णाभाऊच्या चळवळीपर्यंत पोहोचलाच नाही, म्हणून सशाचं काळीज बळला. म्हणून या जरा चळवळीतून बाहेर या. अरे कैसे कैसे मंजर सामने आने लगे हैं, गाते गाते लोग भी चिल्लाने लगे हैं और उस तालाब का पानी फिकर डालो, अच्छे अच्छे कमल के फूल भी मुरझाने लगे. ज्या व्यवस्थेने या अवस्था केली त्या अवस्थेतून बाहेर या. जर तुम्ही ह्या चळवळीपासून जर दूर राहिलात, उगाच पांढरे कपडे घाल घालू गळली नाही ना, तुम्हाला कोणीच खाणार नाही. मी असा मी तसा काहीच नाही. या देशामध्ये सगळ्यात बिकट परिस्थिती म्हणजे माझ्या जातीच्या अर्थात मातंग समाजाची झालेली आहे. जर तुम्ही चळवळीत नाही आलात, परिस्थिती फार भयानक झाली. दुर्गुणाची मांदी मुळे चांडाळ चौकडात पैदा झाली, सत्कर्माची होळी झाली, पतिव्रता वेट झाली, गावरान गाय जर्सी झाली, गोहत्या नाही थांबून भ्रूण हत्या सुरू केली, कोणी नाही कुणाचा वाली, आपलं सुधारावं आपली गल्ली म्हणून तुम्ही हे कार्यक्रम आयोजन केलं आणि आम्ही उपस्थिती लावली. म्हणून या कार्यक्रमासाठी आपण जेवढे समाजाचे व्यक्ती आहात, म्हणून तुम्हाला विनंती आहे, आपण चांगले काम करा. साधे माणसं सर आपण नाहीत. 1799 मध्ये कोल्हापूर शहराला धोका झाला. त्या कोल्हापूर अनंतराव कुलकर्णी याने कोल्हापूरच्या रक्षणासाठी मांगाच्या लोकांचा पहारा दिला होता. ते मांगा होता. पण शनिवार वाड्यामध्ये बाजीरावच्या मस्तानीला धोका झाला. बाजीरावाची मस्तानी बाजीरावाला सांगितली, अरे बाजीराव तुम तो रखे शनिवार वाडे में, मेरी जान बडे खतरे में. बाजीरावाला प्रश्न पडला, माझ्या मस्तानीचा जीव धोक्यात आहे, माझ्या मस्तानीला कोण वाचणार आहे? म्हणून बाजीरावाच्या डोक्यात विचार केला, माझ्या मस्तानीचं रक्षण करायचं असेल तर या पृथ्वीवर, भूतलावर, सृष्टीवर, या धर्तीवर एकच इमानदार बलिष्ठ जात म्हणजे मांगाची जात. बाजीरावानं आपल्या मस्तानीसाठी 28 मांगाचा पहारा दिला. एवढी इमानदार जात आपण काय शांत बसलात हेच मला कळत नाही साहेब, म्हणून मी परेशान झालोय. आता एकच सांगतोय, आता आपल्याला काय वेळ कमी दिलाय लोकांनी, आता जाऊ द्या. आमचे सर म्हणतात बोला बोला. सर कैसा आहे, तुम्ही सगळेजण आहात म्हणून आम्ही बोलतोय, तुमचा आम्हाला कधी कधी मधून सपोर्ट राहावं. जरूरी नहीं कि जीने का सहारा हो, जो चाहे हमारा हो, अरे डूब जाए कश्ती हमें कोई गम नहीं, डूबने तक साथ सिर्फ तुम्हारा हो. म्हणून मी या ठिकाणी बोलतो, म्हणून माझी विनंती आहे. आणि म्हणून सांगतो सर, आमच्या समाजाचं वारंवार आता बालाजी गायकवाडनं बिचारानं पोट तिडकीनं सांगितलं, कुणाला कळालं नाही कळालं, आम्हाला कळालं. जो जाने वही पहचाने, मोर का नाच मुर्गी क्या जाने, आम्हाला कळालं साहेब. आमच्या समाजाचे रोज आंदोलन झाले, मोठमोठे काम त्यात ते रास्ता रोको झालं, कुठं कुठं काय काय झालं.
देवणी तालुका प्रतिनिधी लक्ष्मण रणदिवेसह KJ news India Marathi. आपण पाहत राहा जिल्ह्यासह राज्यातल्या घडामोडी.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.